मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. मैत्रिणींनो, आपण बनवणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारसाठी सुंदर अशी 4 ते 2 ठिपक्याची रांगोळी. तर सुरू करूया. तर हे बघा, वरचे जे 2 ठिपके आहेत ते आपण या पद्धतीने जोडून घेतले आहेत बघा. त्याच्यानंतर आपण कलश रांगोळी बनवणार आहोत. बघा, तिरपी लाईन टाकून आपण हे जे 1 नंबर 4 ठिपके आपण जे काढलेले आहे त्याला तिरपी लाईन देऊन आपण असं जोडून घेतलं आहे. त्याच्यानंतर सरळ उभी लाईन, परत आडवी लाईन, हे तिरपी लाईन आणि परत खाली आडवी लाईन असं जोडून घेतले आहेत बघा. 4 ते 4 ठिपके आपण फक्त बाहेरचे जे डॉट आहेत ते असे जोडून घेतले आहेत. त्याच्यानंतर मधले जे डॉट आहेत 4 त्याला त्या पद्धतीने जोडायचं आहे. स्वास्तिक बनवणार आहोत मध्ये. खूप सुंदर, सोपी आणि शुभ अशी रांगोळी आहे, स्वास्तिक रांगोळी आहे. त्याच्यामुळे बघा या पद्धतीने आपला 4 ते 2 ठिपके जोडून त्याच्यापासून सुंदर आपण स्वास्तिकमध्ये तयार केला आहे. आता कलश कसा बनवायचा ते बघूया. बघा, आता वरचे आपण जे 2 ठिपके जोडलेले आहेत त्याच्याच वरती सेम आपण आडवी लाईन थोडीशी समोर घ्यायची आहे त्या ठिपक्यांच्या आणि असं जोडून घ्यायचं आहे. बघा, असा आपला कलश इथे तयार झाला आहे. बघा, कलशचा शेप आपला इथे तयार झाला आहे. आता खालची पण लाईन आपण वाढवून घेणार आहोत थोडीशी. बघा, या पद्धतीने सोप्या पद्धतीने आपण इथे कलश तयार केला आहे. बघा, आता याच्यावरती आपण श्रीफळ तयार करणार आहोत. नारळाचा शेप आपण इथे द्यायचा आहे. त्याच्यानंतर त्या साईडने आपण पानं काढणार आहोत. बघा, असे आपण एका साईडने 4 काढले आहेत आणि एका साईडने 3 पानं काढले आहेत. बघा, 7 पानं आपले इथे तयार झाले आहेत. त्याच्यानंतर याच्या कलशाच्या वरती आपण बघा असे डॉट टाकले आहेत. मी गोल काढला आहे आणि डॉट टाकले आहेत. बघा, त्या डॉटचा आपण फुल बनवणार आहोत आणि साईडने त्याच्याच फुलाच्या आपण काय केलं आहे, डॉट टाकले आहेत बघा. आणि आता हे डॉट आपण फक्त असे पसरून घेतले आहेत. आणि बघा, हे डॉट आपण आतमधल्या साईडने असं ओढून घ्यायचे आहेत फक्त. आपला जो देवीचा गजरा आहे तो इथे मी दाखवत आहे. बघा, या पद्धतीने सुंदर असं फुलाचा गजरा आपण इथे तयार केला आहे. बघा, कलशवरती बघा, या रेषेवरती आपण पद्धतीने डिझाईन मी इथे बनवली आहे. बघा, आपण आता ही जी डिझाईन बनवली आहे त्याच्यावरती एक एक डॉट टाकूया आणि त्याच्यावरती पद्धतीने सिंपल असं फूल बनवणार आहे. बघा, आता आपण रांगोळीमध्ये रंग भरूया. कलशमध्ये मी हा रंग वापरत आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल रंग असेल तो तुम्ही त्याच्यामध्ये नक्की वापरू शकता. बघा किती सोपी रांगोळी आहे आणि कमीत कमी ठिपक्यांचा वापर केला आहे आपण. फक्त 4 ते 2च ठिपके आपण इथे वापरले आहेत. बघा, तरी पण किती सुंदर ही रांगोळी दिसत आहे. रंग भरल्यावर अजून ही रांगोळी आकर्षक दिसते. मैत्रिणींनो, थोडासा कॅमेरा माझा हलत असतो कारण माझ्याकडे ट्रायपोड मी अजून घेतलेला नाही आहे, त्यामुळे थोडासा कॅमेरा एखाद्या वेळेस हलला जातो. मी हातातमध्येच पकडून काढत असते व्हिडिओ, त्यामुळे कदाचित एखाद्या वेळेस हलला असेल. हलतो नेहमीच्याला मला माहीत आहे, पण तरी पण तुम्ही छान मला सपोर्ट दिला आहे. मी ठरवलं होतं ज्यावेळेस माझे सबस्क्रायबर टार्गेट कंप्लीट होईल त्यावेळेसच मी ट्रायपोड पण घेईन, कारण जोपर्यंत आपल्याला त्यामधून काही भेटत नाही तोपर्यंत आपण खर्च पण त्याच्यासाठी नाही करू शकत.
त्यामुळे आता आपलं टार्गेट पण कंप्लीट झालं आहे आणि माझे चॅनल मॉनिटायझेशन पण झालं आहे आणि लवकरच आता ॲड्स अँड पिन पण येईल, ते पण मी जेव्हा पिन येईन तेव्हा त्या दिवशी तुम्हाला दाखवणारसुद्धा आहे. तुम्ही खूप छान सपोर्ट मला केलेला आहे आणि अजून पण तुमचा सपोर्ट असाच राहावा अशी मी सगळ्यांना विनंती करते. ऑफकोर्स जर व्हिडिओ आवडत असतील तरच. तुम्ही व्हिडिओ जर बघितले आणि शेअरसुद्धा केले, कमेंट पण केली तर तेवढेच माझे जे डॉलर असतात ते कंप्लीट व्हायला मदत होईल. बघा आपण या पानांमध्ये पण आणि बघा पिन आल्याच्या नंतर लगेचच मी अगोदर सुरुवातीला ट्रायपोडच घेणार आहे. बघा आपण याच्यामध्ये ब्राऊन रंग आहे माझ्याकडे, तो रंग मी इथे वापरला आहे. बघा त्याच्यानंतर या नारळामध्ये आपण वरच्या साईडने एक पिवळा ठिपका दिला आहे बघा, आणि त्याच्याच खाली आपण छोटासा लाल ठिपका देणार आहोत. हळदी कुंकू आपण इथे आपल्या कलशाला वाहिला आहे बघा. त्याच्यानंतर ही जी नथ आहे माझ्याकडे तर ती नथ मी अशी कलशामध्ये आपल्या ठेवून घेत आहे. थोडीशी साईडला ठेवायची आहे बघा, मी जशी ठेवली आहे तशी. बघा या पद्धतीने आपली सुंदर सोपी आकर्षक अशी झटपट अगदी कमी वेळात ही सुंदर अशी कलश रांगोळी तयार होईल. नक्की काढून बघा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. बघा आपण असं डेकोरेट पण करू शकतो रांगोळी. ज्या हिरव्या बांगड्या आहेत त्या मी त्याच्या खाली ठेवून घेतल्या आहेत. आणि बघा हे हळदी कुंकाचं पान आहे तर ते मी बरोबर त्याच्यामध्ये ठेवलं आहे बघा.
बघा, या पद्धतीने आपण रांगोळीला डेकोरेटसुद्धा करू शकतो. रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि हो, चॅनलला शेअरसुद्धा करा. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.